ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बालकलाकारांनी केले जिल्हा परिषद शाळेत स्नेहसंमेलन साजरे, चिमुकल्यांनी जिंकली प्रेक्षकांची मने. शिरोळ अनंतपाळ तालुक्यातील मौजे डेगोळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चिमुकल्या बालकलाकारांनी स्नेहसंमेलनात कलागुण सादर केले. स्नेहसंमेलन व देव दगडातला की झाडातला या लिखित नाटिकेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी बालकलाकारांनी प्रेक्षकांची मने कलागुणातून जिंकल्याने प्रेक्षकांकडून फुलांचा वर्षाव होत होता.
यावेळी शाळेचे मुख्याध्यापक ईश्वर बिरादार यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमात विविध भक्तिगीतावर व गाण्यावर मुलामुलींनी डान्स केले. अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रमोद बिरादार हे होते, तर उद्घाटक म्हणून शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे हे होते. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परियार, केंद्र प्रमुख रमेश मुळे, विठ्ठल वाघमारे, गोविंद हंद्राळे, वीरेंद्र उस्तुर्गे, प्रदीप गोडसे, सरपंच कविता दासरे, उपसरपंच बाबासाहेब पाटील, महिपती वाडकर, वैजनाथ बावगे, तुकाराम पाटील, तुळशीराम बिरादार, माधव बिरादार, रामेश्वर चावरे, महेश पाटील, राहुल बिरादार, अंबादास पाटील, अशोक पाटील आदी उपस्थित होते. प्रास्ताविक एस के सुतार यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक ईश्वर बिरादार यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, शिरूर अनंतपाळ.